Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मंत्रिपद न मिळाल्याने नाराज असलेले छगन भुजबळ सागर बंगल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलेले आहेत. मंत्रिमंडळात समाविष्ट न केल्याने छगनराव भुजबळ हे नाराज होते. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर निशाणाही साधलेला होता. ते नाराज असल्याने ते बंड करतात की त्यांचं बंड थंड होतो आहे हे, परंतु ते आत्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. त्या भेटीत काय चर्चा झाली, त्यांची बंद दाराआड अर्धा तास चर्चा झाली, त्या चर्चेचं काय फलित झालं हे अजूनही समजलेलं नाही. मात्र छगन भुजबळ हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर पोहोचले होते.